नमस्कार, मी स्मिता, Smita Creationमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण कुंकवाचे करंडे शिकणार आहे, हळदी कुंकवाचे करंडे शिकणार आहे आपण. तर याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे 6 नंबरचे मणी पांढरे घेतलेले आहे आणि हे गुलाबी मणी 6 नंबरचे आणि हे क्रिस्टल मणी 4 नंबरचे घेतलेले आहे. तर ही कैची, ही सुई आणि नायलॉन धागा हे नेहमीप्रमाणे. आज माझ्याकडे हे जे काही करंडे बनवले मी, अशा वाट्या होत्या म्हणून मग याच्यापेक्षा मोठी वाटी असेल तर तसं तुम्ही साईजप्रमाणे तुम्ही करू शकता. मी हे 17 घरं बनवले होते. तर आता करायची सुरू. हे बघा, ही 6ची डिझाईन केलेली आहे आपण. तर हे डिझाईन मी बरेच व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवलेली आहे, तर तरी पण आज मी तुम्हाला सुरुवात करून दाखवणार आहे, शिकवणार आहे ही डिझाईन कशी बनवली मी ते. तर करायची सुरुवात.
हे बघा, आता आपल्याला 6 मणी ओवायचे आहे. 3, 4, 5 आणि 6. हे बघा, हे 6 मणी ओवले. आता आपल्याला इथे गाठ मारायची अशी. ही गाठ मारल्यानंतर आपल्याला पुढचे मणी घ्यायचे. हे बघा, आता हे पुढचे 2 मणी हे घेतले. आता आपल्याला 4 मणी इथे ओवायचे आहे. 1, 2, 3 आणि 4. हे 4 मणी ओवल्यानंतर आपल्याला या 2 मण्यातून काढायचं आहे. प्रत्येक वेळी असंच करायचं आपल्याला. 4 मणी ओवत जायचे, अशी पट्टी करायची आपल्याला. हे बघा, अशी करत जायची. 4-4 मणी ओवून ही पट्टी तयार करायची. माझी ही छोटी वाटी आहे, तर मी हे 17 घरं केलेले आहे. तर तुम्हाला कदाचित जास्त करा लागू शकतात, तर मोठी असेल तर, नाही तर मग एवढीच घेतली तर बरं होऊन जाईल, कारण करंडा एवढाच असतो आपला.
हे बघा, ही पट्टी अशी तयार केली. तुम्ही तुमच्या वाटीचं माप घेऊनच ही पट्टी तयार करायची आहे. तर आता आपल्याला कशी जॉईन कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. तर हा एक मणी घ्यायचा आहे. हे बघा, हा एक मणी घेतल्यानंतर हा असा करून हे जे आहे हे दोन मणी घ्यायचे आपल्याला. हे बघा, आणि इकडनं पण एक मणी घेऊन असा सर्कल तयार म्हणजे गोल तयार होणार आपला छान. हे बघा, असं हे अशी तयार होते. मी थोडा हा छोटा केलेला आहे समजावून सांगण्यासाठी. माझा हा थोडा मोठा केलाय तेव्हा ही वाटी अशी त्यात बसते. तर आता बघा, मी हे वरचे मणी कसे लावायचे हे सांगते तुम्हाला. हे बघा, हे 17 घेतलेले आहेत मी. तर 17 याचा सर्कल केला तेव्हा ही वाटी माझी त्यात बसली. तर हा जो आहे हे मी फक्त तुम्हाला शेवटचा समजून सांगण्यासाठी 11च घर केलेले आहेत एवढे, आणि हा तुम्हाला सांगितलंय मी. आता हे पुढचे मणी रंगीत मणी कसे लावायचे हे मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता हे पुढचे हे दोन मणी घेतले आपण. या दोन मण्यातून घेतल्यानंतर हा एक मणी घेणार. हा एक मणी घेतल्यानंतर हा इकडूनच आपल्याला याच दिशेने आपल्याला असा घ्यायचा आहे. ओके, तेव्हा तो मध्यभागी येतो मणी. असे मणी हे लावायचे सगळे. आणि साईडला कसे क्रिस्टल मणी लावायचे. आता हे बघा, हे साईडला लावायचे आपल्याला. हा मणी घेतला, पुढचा हा मणी घ्यायचा आणि याच्यात मणी आपल्याला हा क्रिस्टल टाकायचा आहे. हा हा क्रिस्टल टाकला की लगेच पुढे घ्यायचं, पुन्हा क्रिस्टल मणी घ्यायचा, पुन्हा पुढचा हे घ्यायचा, असं करत पूर्ण राऊंड करायचा आणि या साईडलाही क्रिस्टल असेच लावायचे. हे बघा, हे पहिले गुलाबी मणी आपल्याला पूर्ण लावून घ्यायचे आहे. पूर्ण राऊंड तो झाल्यानंतर मग आपल्याला एक क्रिस्टल मणी लावायचे आहे साईडला. तर साईडला असाच मणी हे केलाय, साईडला एक मणी पूर्ण राऊंड झाला की मग मधूनच अशी सुई घ्यायची आणि इकडे काढल्यानंतर या साईडला सुई काढल्यानंतर ही इकडे परत तसेच क्रिस्टल मणी एक एक टाकत जायचे. तर असे असे आपले डिझाईन तयार होणार, अशी डिझाईन तयार होणार. ठीक आहे.
हे बघा, हे करंडे तुम्हाला आवडले असतील, याची डिझाईन अशी करा तुम्ही. आणि तुम्हाला जर आवडले असेल तर मला कमेंट करून सांगा. काही अडचण असली तरी सुद्धा तुम्ही सांगू शकता. तर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.